नमस्कार मित्रांनो, आज एक भव्य दिवस श्रीनाथ केसरी फॉर्च्युनरचं मैदान पार पडतंय आणि या मैदानातील मित्रांनो आदतमधील गट क्रमांक 45 सुटला. 45मध्ये होता बैलगाडी क्षेत्रातील बेंजोडचा बेताबाच्या मथुर 1001 आणि मथुरसोबत आज होता एक आदत. मित्रांनो, जेव्हा जेव्हा मथुरसोबत आदत पळाल्या तेव्हा तेव्हा गाडीला तुफान स्पीड लागतंय, एक वेगळं स्पीड लागतंय. त्याच पद्धतीने आज देखील तुफान स्पीड लागलं आहे पुष्पराज आणि मथुरच्या गाडीला आणि गाडीने सुट्टा निकाल घेऊन गाडी सेमीसाठी पात्र झाली. तर नक्कीच मित्रांनो, गट क्रमांक 45मध्ये या गाडीला तुफान स्पीड लागून टू व्हीलरचे ते मानकरी झाले, तर नक्कीच ही गाडी फायनलमध्ये दिसेल, फायनलचे मानकरी होतील. नक्कीच मथुर आणि पुष्पराजला सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. मित्रांनो, तुमचं मत काय, आज ही गाडी एक नंबर करेल का? कमेंट करून नक्कीच सांगा. नक्कीच या गाडीला तुफान स्पीड लागले. मित्रांनो, गट क्रमांक 45चा निकाल मथुर आणि पुष्पराज. सात मग भेटूया पुन्हा एकदा नवीन अपडेट्स आहे भन्नाटाच्या नवीन व्हिडिओमध्ये.